जिल्हा परिषद शाळेचा अभिनव उपक्रम, दीडशे स्टॉलचा आनंद मेळावा ठरला प्रेरणादायी. धोत्रा भनगोजी येथील जिल्हा परिषद शाळेचे आदर्श मुख्याध्यापक वासुदेव महाले व त्यांच्या सहकारी शिक्षक शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक आगळा वेगळा व प्रेरणादायी उपक्रम राबविला. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून व्यावहारिक ज्ञान मिळावे या उद्देशाने शाळेत तब्बल दीडशे स्टॉलचा आनंद मेळावा मोठ्या उत्सवात आयोजित करण्यात आला. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी आपल्या स्टॉलना दुकानाप्रमाणे नामकरण करून घरून तयार केलेले विविध खाद्यपदार्थ विक्रीस ठेवले. प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या घरून साहित्य आणून त्यांची विक्री केली. या उपक्रमामागील मुख्य हेतू विद्यार्थ्यांना खर्च, विक्री, नफा तोटा यांचा व्यावहारिक अनुभव देणे हा होता. पालकांनी केलेल्या खर्चातून किती विक्री झाली, त्यातून किती नफा मिळाला याचा हिशोब विद्यार्थ्यांकडून पुढे शिक्षक व पालक विचारणार आहेत. मेळाव्याला भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांनी तयार केलेले खाद्यपदार्थ पाच व दहा रुपयांच्या दराने आनंदाने विकत घेऊन सेवन केले. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, उत्साह आणि व्यवस्थापन कौशल्य पाहून उपस्थित सर्वांनी समाधान व्यक्त केले. या अभिनव उपक्रमाबद्दल गावकऱ्यांनी मुख्याध्यापक वासुदेव महाले व त्यांच्या संपूर्ण शिक्षक वृंदाचे भरभरून कौतुक केले. या आनंद मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून शिक्षणासोबतच जीवनोपयोगी कौशल्य आत्मसात करण्याची संधी मिळाल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा आनंद मेळावा यशस्वी व संस्मरणीय ठरला. युवा क्रांती न्यूजसाठी श्याम देशमुख, चिखली.
मी आलो आहे येथे धोत्रा भनगोजी गावच्या मराठी उच्च प्राथमिक शाळेमध्ये. आज या ठिकाणी शिक्षकांनी त्यांच्या संकल्पनेमधून विविध पद्धतीचे स्टॉल, विविध पद्धतीचे विद्यार्थ्यांना विक्री कशी करावी, व्यावहारिक ज्ञान कसं मिळावं, त्या अनुषंगाने या ठिकाणी विद्यार्थ्यांना घरून कोणी चणे आणले असतील, कोणी मटके आणली असेल, कोणी पाणीपुरी आणली असेल, अनेक ठिकाणचे या ठिकाणी खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आणलेले आहेत, घरून बनवून आणले. विशेषतः एक प्लेट पाच रुपये असेल, कोणी दहा रुपये असेल, या पद्धतीनं व्यवहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना मिळतं. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी शाळेचे सभापती असतील, सर्व शिक्षक असतील, गावकरी असतील, पालकवर्ग असेल, या ठिकाणी उपस्थित आहे. या शाळेचे आदर्श मुख्याध्यापक वासुदेवजी महाले सर आमच्या सोबत आहेत. त्यांच्या संकल्पनेतून चाललेला हा शाळेचा सोहळा, विविध उपक्रम ते नेहमीच राबवत असतात. आजही मनाला भावलेला भावेल असा आनंद मेळावा विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांसाठी त्यांनी घेतलेला आहे. आपण त्यांच्यासोबत दोन शब्द बोलूया. काय सांगणार आहात सर आपण?
अ, नमस्कार मंडळी, मी मुख्याध्यापक जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक आदर्श शाळा धोत्रा भनगोजी या ठिकाणी आज आम्ही बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या बाल बाल आनंद मेळाव्याचा उद्देश असा आहे की मुलांना त्या ठिकाणी व्यावहारिक ज्ञान, त्याचबरोबर अ, आपलं जे मार्केटिंग आहे ते कशा पद्धतीनं करतात आणि त्या ठिकाणी त्यांना एक अ, आपण खरी कमाई, आपण जे समजा या ठिकाणी वस्तू आणलेल्या आहे त्यामध्ये आमच्या जवळजवळ शंभर ते दीडशे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत आणि प्रत्येक मुलांना काही वेगवेगळे अ, खाण्याचे आयटम असतील, काही खेळण्याचे आयटम असतील या ठिकाणी आणले आणि ते पालकासहित म्हणजे माता पालक असतील किंवा सगळे पुरुष मंडळी असतील, हे सर्वजण या आनंद मेळाव्याचा या ठिकाणी अगदी भरपूरपणे आनंद घेत आहेत. या ठिकाणी गावातील प्रतिष्ठित मंडळी सुद्धा आहे, आमचे व्यवस्थापन समिती सर्व सहकारी आहे, आमचे माजी माजी विद्यार्थी संघाचे सर्व सदस्य आहेत हे आणि बाहेरगावून आलेले पालक सुद्धा या ठिकाणी आहेत. विशेष म्हणजे महिला पालक यांचा भरभरून असा प्रतिसाद आहे आणि यामधून हे जे मुलं आहेत यांना आपल्या खऱ्या कमाईचा, त्याचबरोबर त्यांनी एखादी वस्तू दहा रुपयाची असेल आणि त्या ठिकाणी पन्नास रुपये दिले तर समोरचे पालक त्यांना विचारतात की बा तुला किती पैसे वापस हवे आहेत, तर त्या ठिकाणी ते सांगतात म्हणजे बाबा चाळीस रुपये मी तुम्हाला परत देईल. म्हणजे या ठिकाणी पालकांचंही त्या ठिकाणी एक समाधान मिळतं की बाबा आपला मुलगा आहे किंवा मुलगी आहे याला अत्यंत चांगल्या पद्धतीने या उपक्रमातून व्यावहारिक ज्ञान प्राप्त होतं आणि ही एक त्यांच्या जीवनातील खऱ्या कमाईची पहिली पहिली पायरी आहे आणि ते उत्कृष्टपणे या ठिकाणी व्यावहारिक ज्ञान घेऊन भविष्यात एखादी नोकरी मिळो न मिळो ते चांगल्या पद्धतीने त्यांचा व्यवसाय आणि आपण आपली उपजीविका करू शकतील. धन्यवाद.
सर, माझ्यासोबत आहेत ग्रामस्थ, धोत्रा भनगोजीतील काही महिला भगिनी सुद्धा आहेत आणि काही ग्रामस्थ आहेत. शिक्षकांनी राबवलेल्या या मोहिमेबाबत आपण काय सांगू शकतात, बोलू शकता?
आज या आनंद मेळाव्याचा जो घरांचा उद्देश आहे, विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञानही मिळतं आणि त्यांना आपल्या स्वतःच्या मेहनतीचं मूल्य काय आहे हेही कळतं. त्याच्यामुळं या शाळेचा आम्ही मुख्याध्यापकाचा आणि सर्व स्टाफचा स्टाफचा अभिनंदन करतो.
जिल्हा परिषद शाळेचे धोत्रा भनगोजीचे सर्व शिक्षक शिक्षिका असतील, हे विविध पद्धतीने या ठिकाणी उपक्रम राबवत राबवत असतात. अतिशय उत्कृष्ट असे कार्यक्रम वारंवार या ठिकाणी होत असतात. युवा क्रांतीसाठी श्याम देशमुख, बुलढाणा.